फ्रेश सुरुवात करा बटन. नगर परिषद निवडणूक, अहमदपूर नगर परिषद निवडणूक 2025 उद्या दिनांक 29/11/2025 रोजी अहमदपूर येथे जाहीर सभा होणार आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट स्वप्नीलजी होत्ते तसेच सर्व प्रभागातील एकूण 19 उमेदवार यांच्या प्रचारार्थ जंगी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी माझं समस्त चाकूर तालुक्यातील सर्व भाजपा प्रेमी सर्व कार्यकर्त्यांना नम्रपणे आवाहन आहे की आपण या सभेसाठी उपस्थित राहायचं आहे. उपस्थित यासाठी राहायचं आहे का तर तो उमेदवार जरी अहमदपूरचा असला तर तो भूमिपुत्र आपल्या चाकूरचा आहे. त्यामुळे जेवढी जबाबदारी अहमदपूरवाल्यांची आहे तेवढी जबाबदारी आपल्या चाकूरवाल्यांची त्याला निवडून आणण्याची आहे. म्हणून माझं परत एकदा सर्वांना जाहीरपणे नम्र आव्हान आहे की उद्याच्या सभेला आपल्याला तिथे अहमदपूरला जायचं आहे. उद्याची सभा संबोधित करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे लाडके जिल्हाध्यक्ष आदरणीय बसवराजजी पाटील मुरुमकर साहेब, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विद्यमान आमदार आदरणीय संभाजीभैया निलंगेकर साहेब, औसा मतदारसंघाचे सर्वांचे लाडके असे अभिमन्यू पवार साहेब आणि लातूरमध्ये करिश्मा करून दाखवणारे, लातूर ग्रामीणमध्ये करिश्मा करून दाखवणारे रमेश आप्पा कराड साहेब आणि सर्वांच्या हक्काच्या ताई आदरणीय डॉक्टर अर्चनाताई पाटीलकर चाकूरकर या उद्या सभेला संबोधित करण्यासाठी आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्यासाठी, सर्वांना योग्य असं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या अहमदपुरात येणार आहेत. तरी सर्व चाकूरवाल्यांना तसेच अहमदपूरच्याही सर्व कार्यकर्त्यांना माझं पुन्हा एकदा नम्र आव्हान आहे, उद्याची सभा आपली ही अतिशय तोलामोलाची सभा झाली पाहिजे आणि विरोधकांना ही सभा बघून धडकी भरली पाहिजे अशा पद्धतीची सभा होणार आहे. त्या सभेची सुरुवात महात्मा गांधी कॉलेजपासून रॅलीच्या माध्यमातून होणार आहे आणि सभेने सांगता होणार आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, उद्या सभेला आपण वेळेवर यावं आणि सभा ऐकून आपले जेवढे ह्या शहरामध्ये प्रेमाचे, नात्याचे, गोत्याचे आणि मित्रपरिवार आहेत त्या सर्वांना कळकळीची विनंती करून ॲडव्होकेट.